सोशल मीडियावर बनावट अकाउंट तयार करून तरुणीची बदनामी केल्याप्रकरणी एकाला अटक, अप्पर पोलीस अधीक्षकांची माहिती. धुळे शहरातील देवपूर नकाणे रोड परिसरात राहणाऱ्या एका 24 वर्षीय तरुणीच्या नावाने बनावट इन्स्टाग्राम अकाउंट तयार करून तिची बदनामी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याप्रकरणी तरुणीच्या तक्रारीनुसार अज्ञात व्यक्तीने तिचा फोटो वापरून डीपी ठेवली आणि तिच्या नातेवाईकांना व मैत्रिणींना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून चॅटिंग करण्यास सुरुवात केली. तसेच समाजात बदनामी करण्याची धमकीही दिली. याबाबत धुळे सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी तत्काळ कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या नेतृत्वाखालील सायबर पथकाने तपासाला गती दिली. सदर गुन्ह्याच्या तपासात सायबर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून इन्स्टाग्राम आयडीचा मागोवा घेतला. तसेच संबंधित आयपी ॲड्रेस व मोबाईलच्या आयएमईआय नंबरच्या आधारे संशयित आरोपीचा शोध घेण्यात आला. पोलिसांनी अथक प्रयत्न करून एका संशयित आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील सखोल तपास सुरू आहे. या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माहिती देताना सांगितले की, सायबर गुन्ह्यांवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. कोणीही सोशल मीडियाचा गैरवापर करून समाजात अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर, पोलीस उपनिरीक्षक प्रतीक कोळी, police head constable Rajendra More, police constable Chetan Songire, Tushar Poddar, Hemant Bagle, Sheetal Lohar, Priyanka Deore यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक, धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये सोशल मीडियाद्वारे महिला तसेच मुलींची बदनामी करण्याचे काही प्रकार उघडकीस आले होते. त्याच्यावरून एका अशा प्रकरणामध्ये आम्ही त्या मुलीची ओळख गोपनीय ठेवून त्या मुलीच्या नावे फेक अकाउंट ज्याने काढलं आणि त्याच्यातून त्या मुलीची बदनामी करण्याचा जो काही प्रयत्न झाला, त्याच्या बाबतीत गुन्हा दाखल करून सायबर पोलीस स्टेशनचे आमचे PI cyber Ghusar आणि त्यांची टीम यांनी त्या ठिकाणी संबंधित आरोपीला अटक देखील केलेली आहे. आमचं सर्व नागरिकांना आवाहन आहे की अशा पद्धतीनं जर कुणाची बनावट अकाउंट काढून किंवा इतर कुठल्या माध्यमातून, सोशल मीडियामध्ये, त्याच्यामध्ये फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा आणखीन कुठले इतर समाज माध्यम असतील, त्याच्याद्वारे जर काही बदनामी किंवा असा काही प्रकार होत असेल, तर आपण कृपया कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता किंवा कुठल्याही प्रकारच्या बदनामीला न घाबरता आपण समोर यावं, सायबर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. आपली ओळख गोपनीय ठेवून त्या पद्धतीनं त्या पुढची कायदेशीर कारवाई केली जाईल. धन्यवाद.